सर्वांना सप्रेम जय भीम. आज खूप मनामध्ये वेगळी कल्पना आली होती आणि खूप दिवसाची माझी इच्छा होती की मी आणखी एक रेकॉर्ड बनवा, वर्ल्ड रेकॉर्ड. म्हणून एक असा मी परभणीमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड बनवणार आहे. डोक्यावर समई, त्याच्यावर त्रिशरण पंचशिला, त्याच्यावर संविधान असं घेऊन मी 11 किलोमीटर चालण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी येऊन मी त्यांना वंदन करून हे रेकॉर्ड मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी याची तयारी माझी सुरू झालेली आहे आणि माझ्या परभणीतून बऱ्याच जणांचा मला या गोष्टीला सपोर्ट आहे. त्या बाबतीत मी खूप भाग्य समजतो माझं चांगलं. आणि संविधान बचाव म्हणून एक लोकांना संदेश पण जाणार आहे. आणि माझ्यासोबत तर एक जात नसून अनेक सर्व धर्म समभाव म्हणून मला सपोर्ट मिळत आहे परभणीतून. आणि परभणीतून काय, मला महाराष्ट्रातून पण सपोर्ट खूप मिळत आहे. जसं काय खानदेश असो, इथून पण मला खूप सपोर्ट मिळत आहे. आणि माझी अपेक्षा आहे की याच्यामध्ये तो वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्यासाठी मला सर्वांनी सपोर्ट करावा आणि माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावं एक मित्रमंडळ म्हणून. आणि एक तुमचा लहाना भाऊ काहीतरी वेगळं करतोय. लोक असे म्हणत होते की जगात जन्मली भारतात parbhani, काहीतरी वेगळंच करायचं, आणि तसंच माझं काहीतरी वेगळं करण्याचा हेतू आहे. म्हणून सर्वांना मी आवाहन करतो की असा माझ्या पाठीशी तुम्ही उभं राहून मला सपोर्ट करा. जय भीम, जय शिवराय.